येथे उपस्थित आहेत. संदीप चेवले, पहिली चढाई. सिद्धिविनायक नांदगाव संघाचे हे मजबूत बांध्याचे खेळाडू, जवळजवळ 100 ते 120 किलो वजनाचे हे प्लेयर्स आहेत. मैदान पूर्णपणे हादरवून सोडतात. आताच खेळास सुरुवात आहे. सुरुवातीला अशा काही चढाई असतात, फक्त ते निरीक्षण करतात, प्रतिस्पर्धी संघाचं निरीक्षण करतात, अवलोकन करतात, अभ्यास करतात. आणि जसं खेळ टाइम होत असतो तसं तसं खेळ हा आणखी गतिमान होत असतो. आणि इकडे 8 नंबरचे प्लेअर देखील रिक्त हस्ते परतलेले आहेत. आणि इकडे सिद्धिविनायक संघाकडून ही दुसरी चढाई, बोनस गुणाचा चान्स आहे. बोनस गुणाचा एक छोटासा नियम असतो, 6 किंवा 7 प्लेअरच्या मध्ये निदानाच्या पलीकडे जी रेषा आहे ती क्रॉस करणं आवश्यक आहे आणि पंचांचा कौल घेणं फार महत्त्वाचं आहे. पंचांचा कौल जर असेल तरच आपल्याला गुरुत्व बोनस गुण मिळतो. 6 ते 7 प्लेअरच्या उपस्थितीमध्ये बोनस गुणाची संधी असते. आणि पुन्हा एकदा इकडे इकडे मात्र जोरदार प्रयत्न झालेला आहे, पण कृपया प्लेअरला मार देऊ नका. आपलेच प्लेअर आहे सर्व, कोणत्याही प्लेअरला दुखापत होणार नाही याची सर्वांनी काळजी घ्या. कारण आपणास माहिती आहे, कबड्डी खेळामध्ये कधी कधी मोठा मार लागतो, हात किंवा पाय फ्रॅक्चर होण्याची शक्यता असते. आणि जर अशा प्रकारे जर प्रसंग झालाच तर तो खेळाडू आपल्या जीवनातून जायबंदी होऊ शकतो. जीवनामध्ये आपलं तो जीवन थोडंसं अडखळत जगू शकतो. आणि म्हणून सर्वांना विनंती आहे प्लेयर्सना की कुठल्याही प्लेयर्सला मार लागणार नाही याची काळजी घ्या. टाइम आउट पंच सुदर्शन भणगे, भणगे बंधू. रायगड जिल्हा कबड्डी असोसिएशनच्या मान्यतेने आम्हाला हे पंच लाभलेले आहेत. अतिशय उत्तम अशी कामगिरी या पंचांकडून होत आहे. आणि विशेष म्हणजे प्रेक्षकांचे इथे कौतुक करावं लागेल, ज्या पद्धतीने आम्हाला प्रेक्षकांनी सहकार्य केलं आहे. कोणत्या प्रकारचे व्यत्यय नाही, फक्त टाळ्या वाजवतात, थोडंसं ओरड करतात, परंतु प्लेयर्स मात्र. आणि इकडे संदीप चेवल्यांना धाटावला पाठवलं सर. संदीप चेवल्यांना स्पेशल ट्रेनने रोहा धाटावला पाठवलं. आणि इकडे पुन्हा एकदा सिद्धिविनायक संघाचे प्लेयर चढाई करतायत, छोटेसे प्लेयर आहेत. आणि इकडे मात्र प्रयत्न फसलेला आहे, संघर्षामध्ये कमी पडतायत. सिद्धिविनायक संघाकडे मोठा आशीर्वाद आहे.
हा चालू सामना संपल्यानंतर दुसऱ्या फेरीतील शेवटचा सामना असेल जय हनुमान उसरोली अ विरुद्ध शिवाई नांदगाव अ. दुसऱ्या फेरीतील शेवटचा सामना, यापुढील सामना आहे जय हनुमान उसरोली अ विरुद्ध शिवाई नांदगाव. पुढील सामन्यासाठी आपण तयारीत राहा. त्याच्यानंतर लगेच तिसऱ्या फेरीला सुरुवात होईल. आमचे प्रमुख पाहुणे पंच आहेत, कशाला आपण अंगावर जाता पंचांच्या?
हॅलो सर, मला फोन नाही आला. सकाळी मुंबई जावं लागेल.
आमचे निमंत्रणाला मान देऊन इथे उपस्थित असणारे आमचे प्रमुख पाहुणे म्हणजे सुधीर मुकादम यांचं पुष्पवर्धन स्वागत करण्यात येत आहे. मंडळाच्या वतीने त्यांचा स्वीकार करायचा आहे. धन्यवाद. तसेच सुधीर मुकादम यांच्याकडून मंडळाला 201 रुपयाची देणगी गेलेली आहे. मंडळ त्यांचं सतशः ऋणी आहे. धन्यवाद, धन्यवाद.
सुधीर मुकादम हे आपल्या खारदोडकुळे येथे राहणारे पोलीस पाटील म्हणून त्यांनी बरेच वर्ष सेवा केलेली आहे. बऱ्याचशा कबड्डी स्पर्धा ते आवर्जून पाहतात आणि आमची ही मजगावची स्पर्धा म्हटलं की त्यांची उपस्थिती निश्चितच असते. तिकडे वडापावची गाडी थोडंसं धूर कमी करा, आमच्या प्लेयर्सना इथे त्रास होतोय. वडापाववाले थोडंसं धूर कमी करा गाडीचं, आमच्या प्लेयर्सना इकडे त्रास होतोय, प्रेक्षकांना त्रास होतोय, धूर कमी करा.
वडापाव ना ते चणे शेंगदाणे आहे गरम भात.
संघर्ष संघाचे 7 प्लेयर्स मैदानामध्ये अजून तरी आहेत. संदीप चेवले, संदीप चेवले आणि इकडे मात्र संदीप चेवले यांची पुन्हा एकदा रवानगी रोहा धाटावला झालेली आहे. दोनदा दोनदा धाटावला जाऊन आलेले आहेत. एकदा पकड करताना, एकदा सर्व्हिस करताना, अशा प्रकारे दोनदा त्यांना अपयश आलेलं आहे आणि पुन्हा एकदा संदीप हे मैदानामध्ये उतरलेले आहेत.
Pramod Naval यांची त्यांना आठवण होत असेल.
आमचे मित्र श्री जयवंत किसन बुल्लू यांच्याकडनं उत्कृष्ट पक्कड, उत्कृष्ट बोनस, बोनसपट्टू, उत्कृष्ट सर्वोत्कृष्ट खेळाडू आणि पब्लिक हिरो असे 4 चषक श्री जयवंत किसन बुल्लू यांच्याकडनं आलेले आहेत. धन्यवाद किसन बुल्लू, जयवंत किसन बुल्लू यांचे. ते कुठे प्रेक्षकांमध्ये असतील त्यांनी समालोचन कक्षामध्ये यायचे. जयवंत किसन बिल्लू आपली बसण्याची व्यवस्था केली आहे.
चार आकर्षक चषक जयवंत किसन बुल्लू यांच्याकडून अतिशय चांगल्या प्रकारची ऑफर त्यांनी केली आहे. आणि इकडे मात्र 2 गडी बाद झाले आहेत. सिद्धिविनायक संघाचे हे आघाडीचे प्लेयर यांनी एकाच चढाईत 2 गडी बाद केले आहेत. संदीप चेवले पुन्हा एकदा रोहा घाटावला रवाना. 6 नंबरचे प्लेयर संघर्ष मजगावकडून इकडे थोडस पाठलाग करण्याचा प्रयत्न, सुंदर चढाई आहे, चांगला प्रयत्न होतोय. आणि इकडे पुन्हा एकदा काहीशी घाई नडलेली आहे. अनिकेत अय्यरकर, केतन अय्यरकर यांना घाई नडलेली आहे आणि ते देखील मैदानाच्या बाहेर गेले आहेत. 6 नंबरचे प्लेयर पुन्हा पुन्हा चढाई करतात, परंतु त्यांना हवं तितकं यश अजून इथं प्राप्त होत नाहीये, हे त्यांचं दुर्दैव आहे. आणि पुन्हा एकदा 4 प्लेयर्स आहेत मैदानामध्ये सज्ज. संघर्ष मजगाव, आर्किटेक्ट अभिजित तांबटकर यांच्या पुरस्काराने त्यांनी गणवेश प्रदान केला आहे. AR Abhijit Tambatkar, AR याचा अर्थ आर्किटेक्ट, तसं DR doctor, AR architect. Krishna Patil More यांच्याकडून मंडळासाठी 100 रुपयाची देणगी आलेली आहे. धन्यवाद कृष्णा पाटील. जर्सी क्रमांक 7, 7 से कबड्डी कबड्डी.
आनंद गौंडे यांना ऑफर आलेली आहे. ते थोडेसे महत्वाच्या कामासाठी बाहेर जात आहेत. थोडंसं टाइम आउट, थोडीशी विश्रांती. हे जे 12 प्लेयर्स आपल्याला दिसत आहे, असलम सिद्दीक, पांडुरंग पाटील, बाब्या पटेल, अविनाश कोतवाल, श्यामसुंदर चोरगे, परशुराम पाटील, प्रभाकर वाडकर, अनिस मुकरी, दामोदर माळी, शहापूरकर, गाणार, त्याच्यानंतर विजय पाटील, हे सर्व 12 प्लेयर्स की ज्यांनी कबड्डीमध्ये यापूर्वी मोठं नाव कमवलं होतं, पण सध्या ते आपल्यात नाहीत. हे मात्र आपलं सर्वांचं दुर्दैव आहे.
श्री विश्वनाथ आयरकर यांच्याकडनं आमच्या मंडळाला 251 रुपयाची भरघोस अशी देणगी दिलेली आहे. मंडळाकडनं त्यांचं
सामना देखील हमीद साठे खेळायचे. त्यांची विशेष चढाई त्यांची प्रसिद्ध होती. मजबूत बांध्याचे असल्याने कोणतीही फळी तोडण्यामध्ये ते वाकबगार होते. कबड्डीमध्ये त्यावेळचे एक प्रसिद्ध खेळाडूपैकी एक दिवंगत हमीद साठे, त्यांच्या समवेत असलम सिद्दीक, एक उंच पोरे, मजबूत बांध्याचे, अतिशय चांगल्या प्रकारचा प्लेअर, प्रामाणिक प्लेअर त्यावेळचा. शिस्तबद्ध कसं राहायचं हे असलम सिद्दीक यांच्याकडून शिकावं. असलम सिद्दीक त्यावेळेचा असा एक प्लेअर होता की त्याच्यावर पूर्णपणे संघाची मदत असायची आणि असलम सिद्दीक एकदा चढायला गेले की कुठला गुण हा वसूल व्हायचाच. त्यावेळेला अशा प्रकारची बोनस रेषा नव्हती, निदान रेषा फक्त असायची आणि निदान रेषेचा फायदा घेत मात्र सामना रंगतदार कसं होईल ही पूर्ण जाणीव ठेवून असलम सिद्दीक त्यावेळेला खेळ करायचे. आणि असलम सिद्दीक हे देखील सध्या आपल्यामध्ये नाहीत, हे आपलं फार मोठं सर्वांचं दुर्दैव आहे. अशा असलम सिद्दीक, हमीद साठे यांना पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या वतीने, नवतरुण मंडळ अग्री समाजच्या वतीने श्रद्धांजली अर्पण करतोय. जय हनुमान उसोली अ आणि शिवाई नांदगाव अ पुढील सामना. जय हनुमान उसोली अ आणि शिवाई नांदगाव दुसऱ्या फेरीतला शेवटचा सामना असेल.
तर असलम सिद्दीक अतिशय मजबूत आणि चांगल्या शरीरयष्टीचे, उंच फुले असे होते. चांगले खेळ त्यांच्याकडे असायचा. प्रेक्षकांचे बऱ्याच वेळा ते हिरो ठरलेले होते. असे आपल्या परिचयाचे जुने प्रेक्षक जे त्यांना निश्चितच जाणतात, ओळखतात. आमच्या कक्षामध्ये पोलीस पाटील सुधीर शेठ मुकादम आहेत, त्यांना माहीत आहे. असलम सिद्दीक माहिती आहेत, अमित साठे माहिती आहेत, पांडुरंग पाटील यांच्याबद्दल काय बोलावं. बालवीर क्रीडा मंडळ यशवंतनगर यांचे संघनायक त्यावेळचे पांडुरंग पाटील शेवटी पोलीस खात्यामध्ये ते नोकरी करीत होते, निवृत्त झाले. त्याच्यानंतर काही वर्षानंतर त्यांचं देखील आकस्मिक निधन झालं आणि आपल्याला ते सोडून गेले, परंतु कबड्डीच्या आठवणीने मात्र ते अजून आपल्या सर्वांच्या लक्षात आहेत. पांडुरंग गोविंद पाटील दोडकोळे येथील रहिवासी, त्यांच्या संघामध्ये अरविंद शेठ भंडारी, चंद्रकांत कमाने, हलचंद घरत ही सर्व मंडळी त्यावेळी असायची. त्याच्याबरोबर बाब्या पटेल, शौकत घरटे ही देखील मंडळी त्यावेळेला त्यांच्या संघात असायची.
चालू सामन्यानंतर होणारा सामना दुसऱ्या फेरीतील शेवटचा सामना जय हनुमान उसरोली अ विरुद्ध शिवाई नांदगाव अ. त्यानंतर तिसऱ्या फेरीला सुरुवात होणार आहे. चालू सामन्यानंतर होणारा सामना जय हनुमान उसरोली अ विरुद्ध शिवाई नांदगाव अ. पंचांचा निर्णय अंतिम असेल. पुन्हा एकदा दिवेश, ऋतिक, ऋतिक चेवले, चपल चाणक्ष असा आणि आता मात्र त्याची सुंदर पकड अशी केली आहे. पुन्हा एकदा सिद्धिविनायक नांदगाव संघाचा खेळाडू, त्याच्या पुढे 2-1-2 अशी साखळी. रिक्त असते परत त्याला प्रतिउत्तर म्हणून संघर्ष मजगाव संघाचा विकी भोईर. मध्यम शरीर असलेला असा विकी भोईर. पाहूया. चालू सामना संपल्यानंतर होणारा दुसऱ्या फेरीतील शेवटचा सामना जय हनुमान उसरोली अ विरुद्ध शिवाई नांदगाव अ. सामना संपायला काहीसे क्षण शिल्लक आहेत.
जय हनुमान उसरोली अ व शिवाई नांदगाव अ या दोन्ही संघांनी नोंद घ्यायची. आपण त्वरित हा सामना संपल्यावर त्वरित मैदान हजर राहायचं आहे. चालू सामना श्री सिद्धिविनायक नांदगाव वर्सेस संघर्ष मजगाव. अतितटीचा सामना चाललेला आहे. पाहूया विजयाची माळ कोणत्या गळ्यात पडते, कुठला संघ पुढच्या फेरीसाठी पात्र होतोय. सामना संपायला शेवटची 5 मिनिटे पंचांनी घोषित केला आहे आणि 5 गुणाची आघाडी श्री संघर्ष मजगाव संघाकडे आहे, तर 5 गुणाच्या पिछाडीवर असलेला सिद्धिविनायक नांदगाव हा संघ यांनी नोंद घ्यायची आहे. शेवटची 5 मिनिटं असताना नाही लागत. पुन्हा एकदा विक्रांत भोईर. सामना संपायला शेवटची 5 मिनिटं असताना विक्रांत संघर्ष मजगाव संघाकडे 5 गुणाची आघाडी होती आणि 5 गुणाच्या पिछाडीवर होता तो श्री सिद्धिविनायक नांदगाव संघ. पाहूया त्यांना प्रयत्न करायचा आणि आता मात्र विक्रांत भोईर याची सुंदर पकड, पण त्यांनी आपल्या संघासाठी एक गुण कमावलेला आहे. बोनस गुण पटकावून ते स्वतः बाद झाले आहेत. पाहूया सिद्धिविनायक संघाचे कोच भाऊ पिसाट. चला, चालू सामना संपल्यानंतर जय हनुमान उसरोली अ विरुद्ध शिवाई नांदगाव अ यांनी दोन्ही संघांनी त्वरित मैदान हजर राहायचं आहे. सामना संपायला काहीसे क्षण शिल्लक आहेत. अतितटीचा सामना चाललेला आहे. संघर्ष मजगाव विरुद्ध श्री सिद्धिविनायक नांदगाव यांच्या दरम्यान चढाई करून गेलाय तो संघर्ष मजगाव संघावर सिद्धिविनायक संघाचा एक लहानसा खेळाडू. पाहूया, चपळ चाणाक्ष, हात मारून गडी मारण्याचा प्रयत्न करतोय साहिल कमाने. या कोपऱ्याला केतन आयरकर. पाहूया काय करतायत. आणि आता मात्र रिक्त हस्ते परत. त्याला प्रत्युत्तर म्हणून साहिल कमाने संघर्ष मजगावकरनं चढाई करून आलाय तो सिद्धिविनायक संघाकडे. त्याला माहिती आहे आपल्या संघाकडे काहीशा गुणाची आघाडी आहे, ती आघाडी टिकून ठेवण्याचा प्रयत्न. बघूया कुठला संघ पुढच्या फेरीत दाखल होतोय. लकी ड्रॉसाठी कुपन चालू आहेत. आमच्या कार्यकर्त्यांकडे प्रत्येकाकडे बुक दिलेला आहे. कोणाला जर कुपन काढायचं असेल आमच्या कार्यकर्त्यांना भेटा किंवा इथं स्टेजवर सुद्धा एक बुक ठेवण्यात आलेला आहे. कुपन 30 रुपये. प्रथम बक्षीस वॉशिंग मशीन, द्वितीय बक्षीस, दुसरं बक्षीस टेबल फॅन, तिसरं बक्षीस ब्लूटूथ होम थिएटर. आणि आता मात्र मला वाटते दोन खेळाडू बाद केलेत. केतन आयरकर आणि साहिल कमाने बाद झाले आहेत. काहीशा विषयांसाठी खेळ थांबतोय. पाहूया, हा सामना संपायला काहीशे क्षण शिल्लक आहेत.
इथे अतिशय चांगल्या प्रकारचा सामना होतोय. प्रेक्षकांना ज्या पद्धतीने खेळ हवाय त्याच पद्धतीने खेळ होतोय. सिद्धिविनायक नांदगाव आणि संघर्ष मजगाव असा सामना सुरू आहे. थोड्या वेळासाठी इथे सामना थांबलेला आहे आणि पुन्हा एकदा थोड्याशा विश्रांतीनंतर संघर्ष संघाकडून हा 8 नंबरचा प्लेअर चढाई करून आलेला आहे सिद्धिविनायक नांदगाव संघावर. कौशिक उदय मोकल आणि योगेश नरेश पाटील पुरस्कृत गणवेश त्यांनी परिधान केलेला आहे. आणि आमच्या या सन्मान कक्षामध्ये आमचे सहकारी, आपल्या सर्वांच्या परिचयाचे ज्ञानेश्वर सर येथे. इकडे दोन गडी बाद झाले आहेत, दोन गडी बाद झाले आहेत. आणि पुन्हा एकदा खेळामध्ये थोडासा जोश निर्माण झालेला आहे. संघर्ष मजगाव संघ विजयाच्या दिशेने वाटचाल करतोय. घाई करण्याचं काही कारण नाही. आणि इकडे मात्र घाई नडलेली आहे. एक गडी बाद पुन्हा एकदा संघर्ष मजगाव संघाचा. सिद्धिविनायक नांदगाव संघ मात्र जोरदार खेळ करतोय. त्यांना माहिती आहे आपल्या संघाला विजय प्राप्त आवश्यक आहे आणि त्या दृष्टिकोनात त्यांचा खेळ सुरू आहे. तर आमचे सहकारी ज्ञानेश्वर साहेब आमच्या इकडे कक्षामध्ये उपस्थित आहेत. त्यांचं देखील पुन्हा एकदा आमच्या मंडळाकडून स्वागत करतोय आणि थोड्या वेळासाठी त्यांच्याकडे एक माईक सुपूर्द करतोय. इकडे 6 नंबरचे प्लेयर रिक्त हस्ते परत आणि इकडे सिद्धिविनायक संघाकडून 4 नंबरचे प्लेयर, 3 शतक शिल्लक आहेत. जोरदार प्रयत्न होणार आहेत का शंकाच नाही, करताना माहिती आहे आपल्या संघाकडे पिछाडी आहे, काही क्षण शिल्लक आहे आणि पुन्हा एकदा आपल्या उजव्या हाताने टी शर्टला हलकसं टच केलं आहे. एक गडी पुन्हा एकदा बाद करण्यामध्ये यश प्राप्त केले आहे सिद्धिविनायक संघ. मात्र आता थोड्याशा विश्रांतीसाठी विचार विनिमय करतोय. आघाडी की पिछाडी आहे याची जाणीव ठेवतोय आणि तशा पद्धतीने पुढचा खेळ करण्यामध्ये आपलं सर्व भाऊ पिसाड यांच्याकडून थोडंसं मार्गदर्शन घेत आहेत. दोन ते पंच अतिशय सुरेख कामगिरी बजावत आपल्या वेगळ्या स्टाईलमध्ये त्यांनी विसल वाजवलेली आहे आणि या 6 नंबरच्या प्लेअरला सूचना केल्या की तू सर्व्हिसला जा आणि त्यानुसार हा प्लेअर निदान रेषेवर खेळ करतोय. आपल्या उजव्या साईडला गडी बाद करण्याचा प्रयत्न करतोय आणि इकडे मात्र हलकीशी दाद, परंतु बोनस गुणाचा चान्स त्यांनी घेतलेला आहे. बोनस गुण वसूल केला आहे आणि इकडे पुन्हा एकदा पाहूया, जोरदार प्रयत्न होतोय आणि इकडे पुन्हा एकदा घाई नडलेली आहे. संदीप चेवले वेंट टू धाटाव रोहा.
संदीप चेवले यांना पुन्हा एकदा रोहा धाटावला पाठवलं आहे. आणि ह्या प्लेअरवर संघर्ष मजगाव संघाची मदत आहे. आणि इकडे मात्र मध्यवर्ती गडी टिपलेला आहे. आणि इकडे मात्र सुंदर असं प्रत्यक्ष पाहायला मिळालेलं आहे. आणि पुन्हा एकदा ओ, इकडे मात्र पकड होत आहे. आणि पकड. ऋतिक चेवले यांनी अतिशय सुंदर खेळ केलेला आहे आणि आपल्या खेळाच्या जोरावर सामना आपल्या बाजूने पुन्हा एकदा झुकवलेला आहे ऋतिक चेवले. आणि इकडे मात्र पकड. खेळ संपलेला आहे, सामना संपलेला आहे. अतिशय चांगल्या प्रकारचा खेळ प्रेक्षकांना इथे.